आपले बदलापूरमधून मी स्वप्नाली व्ही एस तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. रिसेंटली एक दोन दिवसांपूर्वी जो पाऊस झाला त्या पावसामध्येही आपल्याला असेच आढळले की बदलापूर रेल्वे स्थानकावर शेड नसल्यामुळे सर्व रेल्वे प्रवाशांनी पावसामध्ये भिजतच प्रवास केला. त्यामुळे सर्व प्रवाशांचा फक्त एकच प्रश्न उद्भवतोय की शेडचे जे काम प्रशासनाने हाती घेतले होते ते काम कधी पूर्ण होणार आहे? का यंदाही हा पावसाळाही सर्वांना भिजतच प्रवास करावा लागणार आहे? चला तर बघूया सविस्तर न्यूज काय आहे. काही महिन्यांपूर्वी आपण बघितले की प्रशासनाने रेल बदलापूर रेल्वे स्थानकावरती शेडचे काम चालू केले होते आणि आता पावसाळा तोंडावर आलाय म्हणण्यापेक्षा पावसाळा चालू झालाय असं म्हणायला हरकत नाही. तरी सुद्धा प्रशासनाने जे काम हाती घेतले होते अजूनही ते काम पूर्ण झालेले नाहीये. पूर्ण तर सोडा, पण त्या कामासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू होत्या, जो सामान होता तोही पूर्ण रेल्वे स्थानकावरती इकडे तिकडे पडलेला आपल्याला आढळून येतोय. आणि त्या सामानाला ओलांडून इकडून तिकडून वाट काढत कसे बसे आपले रेल्वे प्रवासी हे प्रवास करताय रेल्वेमधून. एवढ्या सगळ्या समस्या आहेत आणि एवढंच नाही तर रेल्वेची संख्या वाढायचं नाव घेत नाहीये, पण प्रवाशांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. एवढा सगळं सहन करत असताना आता पावसाचा जोर हा वाढतच जाणार आहे, कारण पावसाळा आता सुरू झालाय असं म्हणायला आपण हरकत नाही. कारण आता एक दोन दिवसापूर्वीच आपण बघितलं बदलापूरमध्ये किती जोरात पाऊस आलेला. तर प्रशासनाकडे हीच सर्व विनंती करतायत की आत्ता तरी शेडचे काम पूर्ण होणार आहेत की नाही, शेडचे काम पूर्ण व्हायला अजून किती दिवस लागणार आहे. यद्यापही याबद्दल काहीही अपडेट आमच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. जर असा काही अपडेट माझ्यापर्यंत पोहोचला किंवा आमच्यापर्यंत पोहोचला तर आम्ही तुम्हाला ते नक्कीच सांगू. पण तुमचं काय मत आहे हे पण आम्हाला समजू द्या. तर तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही तुमचे मत कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा. याबद्दल काही अपडेट आमच्यापर्यंत पोहोचले तर आम्ही तुम्हाला लवकरात लवकर ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी बघत राहा आपले बदलापूर आणि फॉलो करून घ्या आम्हाला. काही प्रश्न असतील तुमचे तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये करा किंवा तुमचे काय मत आहे हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण दर्शकांचे मत हे सर्वात महत्त्वाचे असते, तुम्हालाही माहिती आहे. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये किंवा पुढच्या न्यूजमध्ये. Thank you.